परळीतल्या मोठ्या बातमीची चर्चा आपण करणार आहोत. ही चर्चा मात्र परळी शहरामध्ये, परळीच्या ग्रामीण भागामध्ये देखील नक्कीच होत असेल. तपासणीसाठी गेलेल्या तरुणीचा डॉक्टरांनी केला विनयभंग. ही बातमी सोशल मीडियाच्या माध्यमातून वेगाने पसरली आणि आरोपीला अटक करा या मागणीसाठी आज परळी बंदचे आव्हानसुद्धा करण्यात आले आणि या आव्हानाला मोठा प्रतिसाद देखील मिळाल्याचं चित्र पाहायला मिळालं. मात्र त्याचबरोबर आत्ता जर पाहिलं गेलं तर जी चर्चा आपण नक्की करणार या बातमी संदर्भात होतोच, मात्र दुसरीकडं दुसरा एक मी फेसबुक पोस्टच्या माध्यमातून व्हिडिओ पाहिला की जे डॉक्टर आहेत त्या डॉक्टरांचं समर्थन करतानाचे देखील फेसबुक पोस्ट जे आहे ते मोठ्या प्रमाणामध्ये पाहायला मिळत आहेत की त्यांना कुठंतरी अडकवण्याचा प्रयत्न केला जातोय. दुसरीकडं जिच्यासोबत विनयभंग झाला त्या महिलांनी दिलेलं स्टेटमेंट, त्यांनी दिलेल्या माध्यमांसमोर प्रतिक्रिया ही सध्या पाहिला गेलं तर याचा पोलीस तपास कुठपर्यंत आला, आरोपीवर गुन्हा दाखल केल्याच्या नंतर आरोपींना अटक केली गेली का, हा एक प्रश्न प्रामुख्याने उपस्थित राहताना पाहायला मिळतोय. मात्र यावरून आता पोलीस प्रशासनाच्या नेमकं काय प्रतिक्रिया येतील, त्या हॉस्पिटलमधले CCTV कॅमेरे असतील त्या संदर्भात काय आपल्याला माहिती मिळेल का, हे देखील पाहणं तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे. त्यामुळं आता अडकवण्याचा प्रयत्न केला जातोय यावरून मात्र राजकीय वातावरणामध्ये देखील मोठ्या चर्चा ज्या आहेत ते आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळत आहेत. तिच्या प्रतिक्रिया हॉस्पिटलमधून काय आपल्याला अपडेट्स मिळतील का, हे देखील पाहणं तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे.